मंगळवेढा नगर परिषदेची निवडणूक सुरू आहे. आपण आहे साठेनगरमध्ये. भारतीय जनता पार्टी व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट व महायुतीचे उमेदवार निवडणुकीला उभा राहिलेले आहेत. त्याच्यामध्ये कमळ या चिन्हावरती नगराध्यक्ष पदासाठी उभा रा- राहिलेले आहेत सुजाता उर्फ सुप्रिया अजित जगताप आणि प्रभाग क्रमांक तीन मधून नगरसेवक या पदासाठी उभा राहिलेले आहेत अरुणा विजय खवतोडे, ज्या चंकी मेंबर यांच्या आई आहेत. या दोघांच्याही कामाबद्दल तुम्हाला काय वाटतंय? अजित आप्पा असतील, चंकीदादा असतील, साठेनगरमध्ये त्यांनी कोणकोणती कामं केलेत आणि या भागातून त्यांना मतदान कसं होईल?
अहो, इथं मांगोड्यात गटर नव्हती, गटर काढून दिल्या, परशी परशी टाकून दिली, प- पुन्हा जिथे बाथरूम बांधून दिली. गटरी नव्हत्या, गटरी तयार करून दिल्या व्यवस्थित. दारापातूर पुन्हा परश्या टाकून दिल्या घरापातूर. सगळं ओके काम केले त्याने.
चंकीदादांनी काम केलंय का?
काम केले ओके सगळं.
मग त्यांच्या आई निवडून येतील का यावेळेस?
शंभर टक्के.
अजित आप्पाचं कमळ चालेल का?
चालतंय.
शंभर टक्के मतदान चांगलं होईल?
शंभर टक्के. चांगलं होईल.
नगर परिषदेची निवडणूक लागलेली आहे. त्याच्यामध्ये भाजप पक्ष व राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गट व महायुतीचे उमेदवार निवडणुकीला उभे राहिले. त्याच्यामध्ये नगराध्यक्ष या पदासाठी उभे राहिले राहिलेले आहेत सुप्रिया उर्फ अजित जगताप कमळ या चिन्हावरती, ज्या अजित जगताप यांच्या पत्नी आहेत आणि प्रभाग क्रमांक तीन मध्ये साठेनगरमधून म्हणजे प्रभाग क्रमांक संपूर्ण तीन मध्ये उभे राहिलेले आहेत अरुणा विजय खोतोडे, ज्या चंकी मेंबर यांच्या आई आहेत. तुम्हाला काय वाटतंय, प्रभाग क्रमांक तीन मधून साठेनगरमधून त्यांना कशा पद्धतीने मतदान होईल? साठेनगरमध्ये या दोघांनी काय काय कामं केली?
चांगली त्यांनी कामं केलेली, चांगल्या योजना राबवल्या. हे ब्लॉक त्यांनीच टाकले. लोकांच्या अडीअडचणी, लग्नाला मदत, दवाखान्याला मदत चंकी खवतोडे करतात. आम्ही त्यांना दादा म्हणतोय आणि त्यांच्या ह्या बारीनं उभा आहे. पूर्ण पाठिंबा आमच्या सर्वांच्या गल्लीच्यांचा पूर्ण पाठिंबा देणार आहे. ते लोक आहेत.
चांगलं मतदान होईल का ह्या दोघांना? काय वाटतंय तुम्हाला?
चांगलं होणार की मतदान.
किती टक्के मतदान होईल साठेनगरमधून? एक साधारणपणे शंभर टक्के, ऐंशी टक्के?
नव्याण्णव टक्के मतदान होणार त्यांना इथं.
तुम्हाला काय वाटतंय, प्रभाग क्रमांक तीन मधून जे नगरसेवक पदासाठी सुद्धा सगळ्या मंगळवेढ्यातून उभा राहिलेले आहेत त्या आहेत सुप्रिया उर्फ सुजाता अजित जगताप, जे कमळ चिन्ह घेऊन उभा राहिलेले आहेत आणि प्रभाग क्रमांक तीन मध्ये आहेत अरुणा विजय खवतोडे. आपण साठेनगरमध्ये आहे. तुम्हाला काय वाटतंय, कमळ या चिन्हावरती या दोघांना इथून मतदान कसं होईल साठेनगरमधून?
भरपूर चांगल्या पद्धतीने होईल. आम्हाला त्यांनी भरपूर मदत केली, ब्लॉक वगैरे टाकून दिले, पाण्याच्या अडचणी दूर केल्या त्या आणि आम्ही त्यांनाच मदत करणार, म- मतदान करणार.
चंकीदादाच्या कामाबद्दल काय सांगाल? गेल्या टर्मला इथूनच ते नगरसेवक होते. खूप लोक साठेनगरमधील फक्त चंकीदादा चंकीदादा म्हणतात किंवा अजित आप्पा अजित आप्पा म्हणतात. दोघांच्या कामाबद्दल काय सांगता येईल तुम्हाला?
चंकीदादांनी भरपूर मदत केली, ब्लॉक टाकून दिलेत, पाण्याच्या अडचणी दवाखान्यासाठी असतात, परत असं म्हणजे लग्नात ते म्हणजे मदत भरपूर करतात आम्हाला ते. त्यामुळे हा हजर होतात, अर्ध्या रात्री फोन करा हजर होतात.
म्हणजे फोन केला त्यावेळेस हजर होतात. अजित आप्पाच्या कामाविषयी काय वाटतं? ही जय वीरूची जोडी मंगळवेढा तालुक्यामध्ये, शहरामध्ये अक्षरशः धुमाकूळ घालते, काय वाटतं तुम्हाला?
अजित आप्पांचं पण काम चांगलं आहे.
मतदान इथून कसं होईल साठेनगरमधून?
मतदान इथं भरपूर पद्धतीने होणार आहे, सगळ्यां सगळ्यांत चांगलं होणार आहे.
चांगलं होईल? मावशी, तुम्हाला काय वाटतंय, मंगळवेढा नगर परिषदेची निवडणूक लागलेली आहे, महायुतीचे उमेदवार रिंगणात आहेत, त्याच्यामध्ये कमळ हे चिन्ह घेऊन नगराध्यक्ष पदासाठी उभा राहिलेले आहेत सुप्रिया अजित जगताप आणि प्रभाग क्रमांक तीन मधून उभे राहिलेले आहेत अरुणा विजय खोतोडे, ज्या चंकी मेंबर यांच्या आई आहेत.
हं.
गेल्या टर्मला चंकी मेंबर याच ठिकाणी नगरसेवक म्हणून निवडून आले होते. मग आता या वेळेला दोघांनाही कमळ या चिन्हावरती म्हणजे नगराध्यक्ष पदासाठी आणि नगरसेवक पदासाठी साठेनगर मधून मतदान कसं होईल?
लय चांगलं होतं, नंबर एक न होणार चंकीला आणि
आज काय कारण आहे एक नंबरनं मतदान व्हायचं?
अजित आप्पाला. तशी कामं केलीत त्यांनी.
काय काय सांगता येतील काम?
आम्हाला मी सांगते की आम्हाला पाण्याची सोय नव्हती, पाणी वरनं आम्हाला पाईपलाईन करून दवाखान्यातनं पाणी दिलं इकडं चंकी दादा आणि अजित आप्पाना.
हम्म बर बर आणखीन
आम्ही जे काय म्हणेल ते गोष्टी त्यांनी ऐकल्या त्या. आम्ही अर्ध्या रात्रीला बोलवलं, चंकी दादा हजर होतंय, अजित आप्पा येतंय. तसं काय अडचण येऊ देत नाही. कुणाचं भांडण झालं, कुणी लहान लेकरांना फोन करू द्या, त्यांनी इथं हजर होते.
साठेनगर मधून त्यांना मतदान होईल का चांगलं?
एक नंबर न होणार, नक्कीच होणार.
नक्की दोघं निवडून येतील का?
दोघं निवडून येत्या.
महिलांसाठी काय कामं केली का नाही यांनी?
केलेत की.
काय काय केली ती?
होय, कुणाला सगळ्याला न्याय मिळवून देतोय दादा, कुणाला सुद्धा मागे सरत नाही.
बर बर चांगलं मतदान होईल.
हा होय, नंबर एक निवडून येणार कमळाचं फुल.
हा, काय सांगता येईल चंकी दादाविषयी काय सांगता येईल?
चंकी दादा म्हणजे माझा जीव आहे, जीव की प्राण आहे माझा चंकी दादा म्हणून.
कशामुळे जीव की प्राण आहे?
त्याने काम बी तशी केली, ती जीव पण सगळ्यांना लावलाय तसाच.
काय काय केलीस? होय, चांगलं कामे केली ती का?
हा होय.
तुम्हाला काय वाटतंय मावशी की या साठेनगर मधून प्रभाग क्रमांक तीन मधून महायुतीचे उमेदवार निवडणुकीला उभे राहिलेले आहेत, त्याच्यामध्ये कमळ या चिन्हावरती उभे राहिलेले आहेत सुजाता उर्फ सुप्रिया अजित जगताप या नगराध्यक्ष पदासाठी उभा राहिलेले आहेत आणि प्रभाग क्रमांक तीन मध्ये अरुणा विजय खवतोडे ज्या चंकी मेंबरची आई आहेत, गेल्या वेळेला चंकी मेंबर या प्रभागातून निवडून आले होते.
हं. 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 हं.
यावेळेस अजित आप्पा असतील किंवा त्यांच्या पत्नी असतील आणि चंकी मेंबर म्हणजे त्यांच्या आई असतील या ठिकाणी उभ्या राहिलेल्या, यांना मतदान कसं होईल काय सांगता येईल?
मतदान त्यांना शंभर टक्के होणार आहे आमचं.
आमच्या जीवाभावाला बोलायला हात मोडला माझा, नीट केलं मला, करोना झाला नीट केला दादानं. माझं पोरगं मी समजलेलं आहे दादाला. आमच्या पायाला गुडघ्यात का चिकूल लागत होता, त्याने गटू टाकला, आमचं सगळं चांगलं केलं त्याने. आम्ही कुठं हाक मारल तर दादा उभा आहेत आम्हाला.
आता मतदान कसं होईल? पण या ठिकाणी कमळ या चिन्हावरती नगराध्यक्ष असतील किंवा चंकी मेंबरांच्या आई असतील, साठेनगर मधून मतदान त्यांना किती टक्के होईल, काय सांगाल? चांगलं मतदान होईल का?
चांगलं मतदान होतंय, शंभर टक्के येतात दादा.
नक्की होय, दादा येतील का सगळीच येतील?
सगळीच येतात, ते कंबळवाली तेवढी येणार आहे ते.
नगर परिषदेची निवडणूक लागलेली आहे, त्याच्यामध्ये महायुतीचे उमेदवार उभा राहिलेले आहेत. त्याच्यामध्ये नगराध्यक्ष पदासाठी उभा राहिलेले आहेत सुजाता उर्फ सुप्रिया अजित जगताप, जे कमळ चिन्हावरती आहेत, आणि प्रभाग क्रमांक तीन मधून उभा राहिलेले आहेत अरुणा विजय खवतोडे, ज्या चंकी मेंबरच्या आई आहेत. गेल्या वेळेला साठेनगर मधून चंकी मेंबर नगरसेवक झाले होते. मग या वेळेला काय सांगाल त्यांच्या आईला आणि अजित आप्पांच्या मिसेस नगराध्यक्ष पदासाठी उभा राहिलेल्या आहेत कमळ या चिन्हावरती, कसं मतदान होईल?
दोन्हीला पण चांगलं होतंय.
काय कारण आहे दोन्हीलाही चांगलं मतदान होण्याचं, काय सांगाल?
तसं दादाचं सगळीकडे हे आहे. आम्हाला दादानं जिथं पाहिजे तिथं त्यांनी उभा राहिले, सगळं केलेलं आहे नीटनेटकं.
बर,
त्यामुळं आम्ही जीव जरी गेला तरी दादा दादाची साथ सोडणार नाही, चंकी दादाची साथ सोडणार नाही.
चंकी दादाची साथ सोडणार नाही. काय काय कारण आहे, काय सांगता येईल तुम्हाला आणखीन कोण कोणती विकास कामं त्यांनी साठेनगरमध्ये केलेली आहेत?
हा, जी ही गट्टू पण टाकून दिलं, न नळ पण जोडून दिलं आणि ज्याला कुठं तटल तिथं गरिबात मदत पण केलेली आहे.
पेवर ब्लॉक,
अर्ध्या रातचं म्हणलं तरी ते आलेलं आहे.
मतदान चांगलं होईल का त्यांना?
चांगलं शंभर टक्के
या दोघांना गुलाल लागेल का?
सगळं होणार नीट. जसे दादाला पहिलं निवडून दिलंय तसंच आता पण झालं पाहिजे.
कमळ या चिन्हाला दोघांनाही मतदान होईल?
दोघाला बी होणार.
मंगळवेढा नगर परिषदेची निवडणूक सुरुवात झालेली आहे. महायुतीचे उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत. कमळ या चिन्हावरती नगराध्यक्ष पदासाठी निवडणूक लढवत आहेत सुप्रिया अजित जगताप, ज्या अजित जगताप यांची पत्नी आहेत त्या, आणि प्रभाग क्रमांक दहा मध्ये साठेनगरमध्ये अरुणा विजय खवतोडे नगरसेवक पदासाठी उभा राहिलेले आहेत. त्यांचं पण चिन्ह आहे कमळ. त्या चंकी मेंबर यांच्या आई आहेत. या दोघांनाही साठेनगरमधून मतदान कसं होईल, काय सांगता येईल तुम्हाला?
चांगलं होणार की.
कशामुळे चांगलं मतदान होणार आहे या दोघांना?
अहो दादानं आम्हाला बहिणीच मानले आता त्या, म्हणून चांगलं होणार.
मग बहिणीसाठी चंकी दादानं काय काय कामं केलीत, काय सांगता येतील?
भरपूर केले ते, जिथं पडेल तिथं मदत केली.
काय एक दोन कामं सांगा की.
नळ दिल्या तर भांडणा तोंडणात येतात मध्ये, असं आम्हाला कुठंच जाऊ देत नाही तर.
चांगलं काम आहे का त्यांचं?
चांगलं आहे एक नंबर.
चांगलं मतदान होईल?
हो.
मंगळवेढा निव नगर परिषदेची निवडणुकीला सुरुवात झालेली आहे. महायुतीचे उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत. त्या चिन्हावरती नगराध्यक्ष पदासाठी सुप्रिया अजित जगताप या उभा राहिलेल्या आहेत. त्या आहेत अजित जगताप यांच्या पत्नी आहेत आणि प्रभाग क्रमांक तीन मध्ये अरुणा विजय खवतोडे या उभा राहिलेल्या आहेत. त्या आहेत चंकी मेंबर यांच्या आई. गेल्या वेळेला चंकी मेंबर सुद्धा याच वॉर्डातून मेंबर होते, नगरसेवक होते. त्यांनी कोणकोणती कामं गेल्या वेळेस केलेली आहेत आणि या दोघांनाही दोघांचंही चिन्ह आहे कमळ, कशा पद्धतीने त्यांना मतदान होईल, तुम्हाला काय वाटतंय साठेनगरमधून?
त्यांनी कामं भरपूर छान केलेली आहेत. एक तर आम्हाला पाण्याची सुविधा आधी चांगली केली, इकडं लाईटीची सुविधा चांगली केली, गटारीची सुविधा चांगली केली आणि कुठल्या पण अडचणीला निम्या रातचं हजर असतात दादा. त्यांना इकडून मतदान भरपूर होणार आहे. आमचा त्यांना फुल सपोर्ट आहे.
महिलांसाठी काय कामं केलीत का त्यांनी, काय सांगता येईल?
महिलांसाठी पाण्याची सुविधा, आधी आम्हाला पाट पाचला पाण्याला उठायला लागायचं, दुसऱ्या नळावर जाऊन बसायला लागायचं. आमच्या दाराने पायरीला नळ आले आता.
हे कोणी केलं काम? हे चंकीदादांनी केलं.
दादाने, चंकी दादाने.
मग आता यावेळेस मतदान कसं होईल त्यांना?
मतदान त्यांना भरपूर होणार आणि छान होणार. इकडून दोन्ही पण सीट निवडून येणार.
निवडून येतील का दोन्ही सीट? तुम्हाला काय वाटतंय, नगर मंगळवेढा नगर परिषदेची निवडणुकीला सुरुवात झाली आहे, त्याच्यामध्ये महायुतीचे उमेदवार निवडणुकीला उभा राहिलेले आहेत, कमळ हे चिन्ह घेऊन उभा राहिलेले आहेत सुप्रिया अजित जगताप, ज्या अजित जगताप यांच्या पत्नी आहेत आणि चंकी मेंबर यांच्या आई प्रभाग क्रमांक तीन मधून उभा राहिलेले आहेत अरुणा विजय खवतोडे. प्रभाग क्रमांक तीन मध्ये साठेनगर सुद्धा हा परिसर येतो. गेल्या वेळेला चंकी मेंबर इथूनच नगरसेवक होते, मग या वेळेला त्यांची आई आहेत आणि अजित आप्पाच्या पत्नी आहेत उभा राहिलेल्या, ज्या सुप्रिया जगताप नगर शेव नगराध्यक्ष पदासाठी आहेत. दोघंही कमळ घेऊन उभा राहिलेले आहेत. तुम्हाला काय वाटतं, इथून मतदान कसं होईल त्यांना?
मतदान छान होणार दादाला. आणि दादा आहे ते आमचा लोक आहे. दादा कु- प्रत्येक कुठली साधा जरी फोन केला तर दादा आमच्यापाशी उभा आहे. आमच्या पुटू पूजन असू द्या दादा आमच्यापाशी, मैत झाला दादा आमच्यापाशी, अडचण आली आमच्यापाशी, दवाखान्यासाठी फोन केला दादाने येऊन आम आमची नड अडचण भागवून एवढं लेकरू त्यांना आजारी पडू दिलं नाही. आमच्यासाठी भरपूर केले, गटूर टाकले, पाणी दिलं. बाया आमच्या सुना हांड घेऊन घेऊन कोणीकडे बी दुसऱ्याच्या नळाला जात होत्या. आमच्या दारात नळ आहे. दादा आहे ते आमचा लोक आहे. दादा आहे ते जीवपराण आहे. दादा छान एकदम आहे.
मतदान चांगलं होईल?
चांगलं मतदान होणार, दादावरच गुलाल पडणार.
फक्त दादावर का नगराध्यक्ष पदाच्या ह्याच्यावर?
आय आई आणि ती तिने बी तिने आहे.
दोन्ही एक तर बिनविरोध आलेला इथं.
आणि आपाचा ते जगतापाच्या आहे त्या ना मालकीन, त्या दोघावर बी चांगलं चांगलं होणार मतदान.
हम्म चांगलं होईल मतदान कमळ या चिन्हावरती. महायुतीचे उमेदवार निवडणुकीला उभा राहिले आहेत. मंगळवेढा नगर परिषदेची निवडणूक सुरू झालेली आहे, त्याच्यामध्ये कमळ या चिन्हावरती नगराध्यक्ष पदासाठी उभा राहिलेले आहेत सुप्रिया अजित जगताप आणि प्रभाग क्रमांक तीन मध्ये उभा राहिलेले आहेत अरुणा विजय खवतोडे, ज्या चंकी मेंबर यांच्या आई आहेत.
साठेनगरमधून या दोघांनाही कमळ या चिन्हासाठी कसं मतदान होईल मावशी, तुम्हाला काय वाटतंय?
चांगलंच होणार मतदान.
हम्म.
हां.
कशामुळे मतदान चांगलं होईल?
त्यांनी कामं केलेले आहेत. आम्हाला नळ दिलं, पाण्यासाठी सोय केली, दवाखान्यासाठी अडचणीत येते. कोणी असले नसले अडचणीला येतात आमच्यात. आम्ही फोन केला तरी हजर असते.
चांगलं मतदान होईल?
चांगलं होईल.
निवडून येतील का दोघं पण?
हां, दोघं पण निवडून येते.